नमस्कार. पुन्हा एकदा एक नवीन मराठी कविता आपणासाठी घेऊन आलो आहे. कवितेचं नाव आहे नभातली चांदणी. या कवितेचे कवी आहेत बाळासाहेब सुधाकर शिंपी, जळगाव, अर्थात बाळा जळगावकर. नभातली चांदणी. तू नभातली चांदणी की गुलाबाची पाकळी, तू नभातली चांदणी की गुलाबाची पाकळी, तू चमचमते आसमंती की दरवळते सभोवताली. रंग तुझा ग गोड गुलाबी, रंग तुझा ग गोड गुलाबी, नाजूक काया ती जीवघेणी, नजर तुझी ती अतिशय चंचल, अदा तुझी मोहित करणारी. तू बोलते तेव्हा मन होई प्रसन्न, तू बोलते तेव्हा मन होई प्रसन्न, प्रीत तुझी साद घालणारी. वाटते तुझ नित्य बघावे, अप्सरा जणू तू मनाला मोहिनी घालणारी. असे वाटते तुझ शब्दात गुंफावे, असे वाटते तुझ शब्दात गुंफावे, परी तू तशी सहज न गुंफता येणारी. नित्य वाटते तुझ साठवून ठेवू हृदयी, अशी कविता तू मज प्रभावित करणारी, अशी कविता तू मज प्रभावित करणारी. धन्यवाद मित्रांनो. आपल्याला ही कविता आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हो, अशा नवनवीन कविता ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला चॅनलला आजच सबस्क्राईब करा.